Rahaupdatenews.
अंधशाळेचे मुख्याध्यापक श्री सचिन सोनवणे मुंबई येथे जनप्रेरणा शिखर पुरस्कार 2025 ने सन्मानित. चाळीसगाव येथील राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित राष्ट्रीय अंधशाळा चाळीसगावचे मुख्याध्यापक श्री सचिन सोनवणे यांना नुकतेच मुंबई येथे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह, मंत्रालयासमोर येथे सुप्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री अलका कुबल तसेच ओम प्रकाश शेटे साहेब, अध्यक्ष, आयुष्मान भारत मिशन समिती, महाराष्ट्र राज्य व विश्वनायक लोकसंसद फाउंडेशनचे अध्यक्ष व संपादक सुरेश यादव यांच्या हस्ते मानपत्र, सन्मान चिन्ह, भेटवस्तू, शाल व बुके देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात अंधशाळेचे मुख्याध्यापक सचिन यशवंतराव सोनवणे यांनी आपल्या दिव्यांग अंध विद्यार्थ्यांना श्री प्रभू रामचंद्राच्या नामाचे नित्य स्मरण व्हावे म्हणून ब्रेल लिपीतून तयार केलेल्या जय श्री जय श्रीराम या मंत्राच्या तयार केलेल्या फ्रेमचं प्रकाशन सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते करण्यात आले. ब्रेल लिपीतील ही तयार फ्रेम सचिन सोनवणे यांनी अलका कुबल यांना भेट म्हणून दिली. त्यामुळे ताईंनी सचिन सोनवणे यांच्या कार्याचा गौरव करून पुढील कार्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. सचिन सोनवणे यांनी आजपर्यंत दिव्यांग क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्यासाठी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या राष्ट्रीय सर्वोच्च सन्मान सोहळ्यात भारतातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच इतर क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 51 पुरस्कारार्थींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये सचिन सोनवणे यांचा सहभाग आहे. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड, अलका कुबल तसेच सुप्रसिद्ध सिने अभिनेते रोहित कोकाटे, आयुष्मान भारत मिशन समिती महाराष्ट्र राज्याचे ओमप्रकाश शेटे, सुहासिनी केकाणे आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमॅन विनायकराव यशवंतराव चव्हाण, सचिव प्राध्यापक बाळासाहेब विश्वासराव चव्हाण, व्हाईस चेअरमॅन श्रीमती पुष्पा सदाशिव भोसले, सहसचिव रावसाहेब जयवंतराव साळुंखे तसेच संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ यांनी त्यांचं कौतुक केलंय. शाळेचे सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांनी त्यांचे पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केले आहे. Bureau report, Murad Patel.
सर्व मान्यवर, आदरणीय मनोजजी, आदरणीय अलकाताई, आदरणीय ओमप्रकाशजी आणि सर्व मान्यवर, ज्येष्ठ श्रेष्ठ, आपल्याला नमन करते. माझ्या समोर बसलेले आपण सगळेजण, आपल्यालाही मनापासून नमस्कार करते आणि मला बंधुतुल्य असलेले श्री सुरेश यादवजी, ज्यांनी हा अभूतपूर्व सोहळा जुळवून आणलेला आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. जे ते कालाचे ठाई, मला पूर्ण कल्पना आहे की किती अल्प शब्दामध्ये मी बोलून इथे पूर्णविराम दिला पाहिजे, कारण मनोजजींना फ्लाईट पकडायची आहे आणि मुख्य सोहळा हा पुरस्कार वितरण सोहळा आहे. दोन संस्कृतमधले श्लोक विशद करते.
अनेक जन्म संसिद्धी ताव तथैव परांगती. म्हणजे एखादी गोष्ट पूर्णत्वाला जायला काळाचं अमुक एक अर्घ्य द्यावं लागतं आणि ते दिल्यावरती ती गोष्ट पूर्ण होण्यापासून काळही त्याला अडवू शकत नाही. आपण जी मंडळी आहात, ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कार्य, कर्तृत्व, नैपुण्य दाखवलेलं आहे, त्यांच्या यशाबद्दल, त्यांच्या प्रवासाबद्दल असंच म्हणावंसं वाटतं की आपल्याला आता काळही अडवू शकणार नाही. एक छोटीशी कणिका आहे, ती अशी आहे की जगताना माणसाने वर्षेच्या मयुरासारखं जगावं, संपूर्ण पिसारा फुलवून नाचावं, भरभरून रडावं, खळखळून हसावं, उधाण आलेल्या समिंदरासारखं वाहावं, म्हणजे मग एकट्यानंच जगाचा निरोप घेताना वाईट वाटत नाही. शेवटी काय, आयुष्य आहे ते परिपूर्ण जगावं. हे आयुष्य अतिशय सुंदर आहे आणि जे काय मनोरथ असेल ते पूर्ण करण्यासाठी मोठे मोठे परिश्रम घ्यावे, मोठी मोठी स्वप्न बघावी, म्हणजे मग रोज सकाळी सूर्योदयाची वाट दूर क्षितिजाकडे बघत करावी लागत नाही, कारण तो सूर्योदय तुमच्या मनामनात झालेला असतो. अशी आपण शाश्वत सुखाचे साक्षीदार आणि अर्घ्य देणारी माणसं आहात. तुमच्या कार्यकर्तृत्वाला माझा मानाचा मुजरा.